नमस्कार, Dapolikinaraमध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण मस्त असा पोह्यांचा नाश्ता बनवतोय. आज आपण कांदे पोहे बनवतोय. त्यासाठी ना अर्धा किलो पोहे घेतलेत, हे स्वच्छ केलेत आणि नंतर ते धुवून पाणी काढून घेतलेलं आहे. हे बघा, असे धुवून पाणी काढून घेतले. हे बघा, हे अर्धा किलो आहेत. आणि त्यासाठी हे 3 कांदे चिरून घेतलेत बारीक आणि अर्धा वाटी शेंगदाणा आहे, मिरची घेतलेली आहे. मिरची तिखट आहे ना, ते आपल्या आवडीनुसार घ्या, किती तिखट आपल्याला पाहिजे. मी ते 6-7 मिरच्या घेतलेल्या आहेत. कोथिंबीर आहे, ओला नारळ आहे खवलेला आणि लिंबाच्या फोडी आहेत. चला बनवायला सुरुवात करूया. गॅस पेटवूया, तेल घेऊया, मोहरी घालूया, जिरे घालूया, कढीपत्त्याचे पानं, कांदा घालूया. पोह्यांचा नाश्ता म्हणजे आमच्या घरात ना अगदी आवडीचा नाश्ता. मला आणि माझ्या मिस्टरांना तर पोहे खूपच आवडतात. कांदा काय आपल्याला लाल करायचा नाही, फक्त मऊ परतून घ्यायचा. कांदा आपल्याला मस्त कांदे पोह्यांचा नाश्ता आणि त्याच्यासोबत मस्त आलं घातलेला कडक चहा. मस्त आहे ना नाश्ता. कांदे पोहे आणि त्याच्यासोबत आलं घातलेला कडक चहा आमच्यासाठी ना हा अगदी लई भारी नाश्ता. फार आवडतो आम्हाला, फार आवडतो आम्हाला. ओला नारळ घातला ना पोह्यांमध्ये की त्याची चवच पालटून जाते, खूपच छान लागतं. आणि वरून लिंबू पाहिजेच पोह्यांवर. कांदा छान मऊ झालाय, गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. आणि यामध्ये ना छोटा अर्धा चमचा हळद घालते. हळद परतून घ्यायची. कांदा मिरची आपले छान परतून झाले, हळद घातली. आता आपण यामध्ये पोहे घालूया. आपण आता यामध्ये पोहे घालूया.
असे मोकळे मोकळे झालेत बघा. जास्त वेळ भिजत नाही ठेवायचे, नाहीतर ना पोह्यांचा गाळ होतो आणि पोहे असे मोकळे मोकळे राहत नाहीत. अर्धा किलो पोहे घेतलेले आपण. मीठ घालायचं आपल्या चवीप्रमाणे. शेंगदाणे अर्धी वाटी घेतले ते घालूया. कोथिंबीर घालूया. हा खवलेला नारळ आहे तो घालूया. आणि हे सगळं छान असं मिक्स करूया. मस्त. गॅसची फ्लेम थोडी मोठी करते आणि आपण हे छान मिक्स करून घेऊया. खोबरं ना मी यातच घालते, वरून घातलं ना तरी चालेल, पण ह्यामध्ये कसं मिक्स होतं ना, मला ते जास्त आवडतं. मस्त बघा, आता 5 मिनिटात आपले पोहे होणार आहेत. असे छान ना मिक्स करून घ्यायचं. मीठ वगैरे घातलं ना ते छान असं मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित, नाहीतर एका ठिकाणी ते मीठ नाही. हे बघा, हे सगळं आपण जे घातलं ना, मीठ, कोथिंबीर, खोबरं, शेंगदाणे, हे सगळं असं मिक्स करून पोह्यांमध्ये असं एकजीव करून घ्यायचं. हे बघा, छान असे पोहे आपले परतून झालेत.
रंग बघा किती छान आलाय पोह्यांना. आता ना झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. पोह्यांना एक 2-3 मिनटं अशी वाफ देऊया की आपले पोहे झाले. गॅसची फ्लेम कमी करायची आणि एक वाफ येऊ द्यायची.
त्याला रेसिंगमधून थर्ड प्राईज.
हे बघा मस्त आपले पोहे झालेले आहेत. हे बघा
नाव काय रे, मी विसरली.
छान मस्त बघा
नायक. हो.
मस्त छान असे पोहे आपले झालेले आहेत. हे बघा दणकून वाफ आलेली आहे आणि आपले पोहे खायला तयार आहेत. मस्त. पण आता आपण आता ना वरून कोथिंबीर घालूया की झालं. आपण पोह्यांमध्ये पण कोथिंबीर घातली होती आणि हे असं वरून पण घालूया, जरा छान दिसतं की आपले पोहे झालेत. आता आपण ना पोहे झालेले आपण गॅस बंद करूया आणि मस्त खाण्यासाठी प्लेटमध्ये पोहे घेऊया. बघा आपण ना पोहे घेतोय, मस्त मस्त वाफाळलेले पोहे, मस्त अशी कोथिंबीर आणि वरून असा मस्त खवलेला ओला नारळ आणि हे एक लिंबाची फोड. मस्तपैकी हे बघा वाफा येते, छान चवीचे पोहे तयार आहेत. आलं घातलेला मस्त असा कडक चहा बनवतोय. त्यासाठी ना एक छोटा तुकडा आल्याचा मी ठेचून घेतलाय. 1 कप पाणी घेते, त्यामध्ये 1.5 चमचा एक आणि बघा थोडंसं अर्धा म्हणजे 1.5 चमचा साखर घेते. गोड आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. आणि चहापूड घेते 1 2 3, 3 चमचे मी ते चहापूड घेतली आहे. मस्त असा कडक चहा पाहिजे. आणि आपण आता गॅस चालू करूया. आणि चिमूटभर ना वेलची पूड घालायची, वेलचीचा स्वाद पण छान येतो.
पोह्यांसोबत हा असा कडक चहा पाहिजेच, आवडत असेल तर. पोह्यांसोबत ना असा कडक चहा आम्हाला खूप आवडतो म्हणून करते. आणि आपल्या चहाला मस्त छान उकळी आली आहे. चहाचा मस्त चहा उकळला. आता यामध्ये ना गॅसची फ्लेम थोडी कमी करते आणि आपण दूध घालूया. 1 कप पाणी, 1 कप दूध. बघा आता मस्त याला उकळू देऊया. चहा आपला उकळतोय छानपैकी, नाश्ता तयार होतोय. उकळून झालाय. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि थोडी झाकण ठेवूया. हे बघा मस्त कडक चहा तयार आहे. आलं आपला चहा आणि पोह्यांचा नाश्ता तयार आहे. अशाच साध्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी आपला Dapolikinara चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि आमच्या रेसिपीज नक्की बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडणार. Thank you.